जे की पहलगाममध्ये जो हल्ला झालेला आहे, खरं तर सर्वांनी आता या घटनेचा निषेध केलेला आहे. परंतु ज्या देशामध्ये केंद्र सरकार काम करत असताना मला एक सांगायचे की काश्मीरमध्ये 1 लाखाच्या वर सैनिक या काश्मीरमध्ये या ठिकाणी काम करते, कारण आपल्या देशाचं नाक म्हटलं जाणारं काश्मीर आणि ज्या ठिकाणी स्वर्ग आपण बघण्यासाठी पर्यटन जातात आणि या सरकारने ह्या पर्यटनाला स्वर्गात पाठवण्याचं काम केलेलं आहे. तर यामागे कोण आहे? 450 किलोचा RDX घेऊन हे अतिरेकी जातात कसे? सर्वसामान्य माणूस गाडी घेऊन जात असताना पर्यटनाची गाडी 10 वेळेस चेक होती आणि ह्या 450 किलोचा RDX घेऊन हे आतंकवादी जाऊन त्या ठिकाणी हमला करतात. तर या घटनेची सर्व जबाबदार हे या सरकारवर जबाबदारी आहे. यांच्या मंत्र्याला, यांच्या नातेवाईकाला, यांच्या मुलाला एवढं मोठं संरक्षण आहे आणि सर्वसामान्य याची संरक्षणाची जबाबदारी हे सरकार घेत नाही. हे सरकारने जबाबदारी घेतली पाहिजे आणि काहीतरी हिंदू मुस्लिम या ठिकाणी काहीतरी तेढ निर्माण करून काहीतरी वेगळं करण्याचं काम महापाप हे सरकार करीत आहे. आणि या ठिकाणी पाटोदा शहर वासियाच्या वतीने सर्व शहीदांना या ठिकाणी आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. 2 मिनिटं आपल्याला श्रद्धांजली द्यायची आहे, सर्वांनी स्तब्ध उभं राहायचं आहे. एक. दोन.